Hello friends, welcome to my channel. आज बनवणार आहोत आपण लाल माठाची भाजी. तर हे बघा, पहिल्यांदा तेल टाकायचं आहे, त्यामध्ये फोडणीसाठी मिरची टाकायची आहे, ती चांगली परतवून घ्यायची. परतवून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे, तो थोडा ठेचून घेतलेला आहे, तो हलवून घ्यायचा व्यवस्थित. मिरची आपली भाजली गेली पाहिजे. तर आपली मिरची भाजलेली आहे, त्यामुळे आपण आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि याच्यात आपण भाजी ॲड करायची आहे. भाजी चांगल्या प्रकारे परतवून घ्या. हलवून घेतल्यानंतर व्यवस्थित व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्याला पाणी सुटते बघा. पाणी घालण्याची जरूरत नाही, वाफेवरती आपली भाजी खूप चांगल्या प्रकारे होते. तर हलवून घेतल्यानंतर आता एक झाकण ठेवूया आपण एक 5 मिनिटासाठी. पुन्हा असंच एक 2 ते 3 वेळा करायचं आहे, तर आपली भाजी खूप चांगल्या प्रकारे तयार होते. हे बघा, पाणी सुटलेलं आहे, खाली तुम्हाला दिसत आहे लाल पाणी सुटलेलं आहे, लाल माठ आहे हा. तर अजून एकदा 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून ठेवूया, आपली भाजी रेडी असेल. तर हे पाहू शकता तुम्ही, बघा आपली भाजी तयार झालेली आहे. लाल माठाची भाजी या प्रकारे तुम्हीही करून पहा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for my watching videos.